महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळानं बस दरवाढीचा निर्णय घेतल्यानंतर नागरिकांमध्ये नाराजीची लाट पसरली आहे. महिलांचं म्हणणं आहे की निवडणुकीच्या वेळी 50% सवलतींचं आश्वासन दिल्यानंतर आता भाडेवाढीची चर्चा करणं योग्य नाही. तर काही प्रवाशांच्या मत आहे की भाडेवाढ सहन केली जाऊ शकते, पण त्यासाठी सेवा सुधारण्याचीही आवश्यकता आहे. म्हणजेच बस वेळेवर मिळणे, बसेसची संख्या वाढवणे आणि प्रवास अधिक सुरक्षित करणे या प्रवाशांच्या प्राथमिक मागण्या आहेत. मुंबईमध्ये तरी बसेस चालू आहेत, पण काही ग्रामीण भागात पूर्णपणे एसटी बस सेवा ठप्प झाली आहे. तर एसटी बस सेवा पूर्ववत सुरू करण्याची मागणी देखील यावेळी प्रवाशांनी केली आहे. सरकारनं भाडेवाढीबरोबरच सेवा सुधारण्यासाठी तत्काळ पावलं उचलावीत अशी नागरिकांची अपेक्षा आहे.
एसटी बसच्या प्रवासात वाढ होणार आहे, तर काय वाटतं, याबद्दल काय म्हणणं आहे तुमचं?
ठीक आहे, हरकत नाही. एसटीची थोडीफार भाडेवाढ झाली तरी चालेल, पण आम्हाला एसटी पाहिजे. एसटी महामंडळानं गाड्या वाढवाव्या, त्याच्याकडे लक्ष द्यावं. आम्ही लेट जाऊ 10 मिनटं, पण एसटीनेच जावं, हा माझा तरी वैयक्तिक अनुभव आहे. आणि एसटीच्या गाड्या वाढवाव्यात हे माझंच नाही तर सगळ्या लोकांचं हेच म्हणणं आहे की आम्हाला या प्रायव्हेट गाड्यांची दादागिरी नको आहे आम्हाला. एसटीच्याच गाड्या असाव्यात. त्यांनी 5-10% जरी दरवाढ केली तरी हरकत नाही, पण एसटीच आम्हाला पाहिजे. एसटीनं गाड्या वाढवाव्यात अशी विनंती आहे त्यांना माझी.
अच्छा, म्हणजे
टाईम नाही येत नाहीत म्हणजे त्यांच्याकडे गाड्याच कमी येतात का, त्याच्यामुळे गाड्या टाईम टू टाईम येणारच नाहीत. पण त्यांनी गाड्याची व्यवस्था करावी, गाड्या वाढवाव्यात. 5-10% जरी वाढवलं तरी चालेल, आम्हाला सुरक्षित प्रवास हवा आहे. आता हे खाजगीकरण ह्यांनी केलं, खाजगीकरणाच्या गाड्या आत्ता काल परवाच एका धुळ्याच्या तिकडं एक ॲक्सिडेंट झाला, गाडी पलटी झाली. ती कशी झाली? ती प्रायव्हेटची गाडी होती, ड्रायव्हर प्रायव्हेटचा होता म्हणून झालं. एसटी महामंडळानं स्वतःच्या गाड्या आणाव्यात. राज्य सरकारनं याच्यासाठी महामंडळाला निधी द्यावा आणि खाजगीकरण थांबवून लोकांच्या जीवाशी खेळणं थांबवावं, की जेणेकरून प्रवाशांच्या जीवाशी खेळ होणार नाही. आता ते आता काल विनाकारण 16 प्रवासी वारले आणि भले आता सरकारनं 10 लाख दिले, पण जीव परत येत नाही ना. ते हे 10, 16, जवळजवळ 160 एवढे जी काय रक्कम आहे ती जर एसटी महामंडळाला गाड्या घ्यायला दिली असती तर अजून त्याचा उपयोग झाला असता. हे जास्त महत्त्वाचं.
आणि एसटी बस चालू आहेत, पण खूप लोकांच्या अशा तक्रारी आहेत की ते बंद पडतात असं करून.
हा, नाही नाही, त्या ज्या गाड्या बंद पडतायत ना त्या सगळ्या एसटीच्या गाड्या नाहीत. एसटीच्या स्वमालकीच्या ज्या गाड्या आहेत त्या गाड्या बंद पडत नाहीत. त्या खाजगीकरणातल्या ज्या गाड्या आहेत त्याच सगळ्या गाड्या बंद पडतात. मी माझा अनुभव सांगतो, माझ्या स्वतःच्या घरी गाड्या आहेत, पण मी त्याचा वापर करत नाही. मी एसटीनंच प्रवास करतो नेहमी.
ओके. आणि आता जरी त्यांनी पैसे वाढवले, तिकिटांमध्ये वाढ केली, तरी त्यांनी काय सवलत दिली पाहिजे सरकारने, जसं की ज्येष्ठ नागरिकांसाठी, मुलांसाठी, महिलांसाठी?
नाही, आता बघा, ठीक आहे, शाळेच्या मुलांना सवलत द्या, बाकीचे काय ज्येष्ठ नागरिकांना थोडंसं सवलत द्या, बाकी तर काय सवलतीची गरज नाही. भले थोडंफार भाडं वाढवा, पण एसटीच्याच गाड्या ठेवा, स्वतःच्या मालकीच्या ठेवा, प्रायव्हेटीकरणाच्या गाड्या नको. प्रायव्हेटीकरणाच्या गाड्या जर तुम्ही केल्या तर जसं तुम्ही आता प्रश्न विचारला, रस्त्यावर गाड्या बंद पडतात, आता आहेत त्याच्यापेक्षाही जास्त गाड्या रस्त्यावर बंद पडतील. आणि त्याच्याही पुढे जाऊन सांगतो की अपघाताचं प्रमाण वाढण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे मग एसटी महामंडळानं किंवा राज्य सरकारनं प्रयत्न करून खाजगीकरण थांबवावं, हे माझं प्रामाणिक मत आहे. आम्ही तरी एक एसटी महामंडळ वाढावं हीच आमची इच्छा आहे. आता हे तुम्ही मुंबईमध्ये विचारताय, ठीक आहे. गावाला अक्षरशः मी माझ्या गावाला जातो ना, तिथं गावाला माझ्या पूर्वी 6 गाड्या जात होत्या, तिथं एकही गाडी जात नाही. आम्ही पायी पायी तिथं प्रवास करतो.
ओके, म्हणजे एसटी
न गाड्या वाढवाव्यात हे
कमी आहे. ओके, चालेल. नाव तुमचं?
Shivaji Pandurang Bhosale.
Okay, thank you.
चालू करो.
हाँ, अभी जो बस में है ना, और सरकार ने बोला है कि बस में भाड़ा बढ़ाने वाले हैं टिकट का, तो उसके बारे में क्या कहना है आपका?
मैडम, अभी महंगाई तो वैसे ही बहुत है और बस का किराया एक बार मुख्यमंत्री ने कम किया था. अभी जैसे ही सरकार वापस चुन के आती है और भाव बढ़ाते हैं तो ये गलत ही है ना मैडम. और ये आम पब्लिक को तकलीफ वाली बात है.
मतलब क्या, मतलब अभी भाड़ा बढ़ाया अभी, तभी क्या करना चाहिए सरकार ने, जेणेकरून मतलब जो
अभी जो भी सुविधा दिया था पब्लिक को, उसको तो कुछ दिन तो संभालना चाहिए. आपका सरकार में चुन के आने के बाद तुरंत यही काम करना है, हाँ? ठीक नहीं है ये.
ओके, और ग्राहक का मतलब अभी बढ़ाया अभी, तभी क्या मतलब जैसे कि ज्येष्ठ नागरिक होते हैं उनको कुछ सहूलत देनी चाहिए या लेडीज के?
वरिष्ठ नागरिक को सहूलियत तो दिए थे ना एसटी में, उसको तो बहाल रखना चाहिए.
बट अभी जो 100 रुपीज़ के पीछे 15 रुपये बढ़ाने का वो सोच रहे हैं सरकार, तो क्या मतलब?
ये तो एक बोझ ही होगा आम पब्लिक को. उनको तो जो करना है करें, लेकिन ये है आम पब्लिक को तकलीफ।
सामान्य नागरिक को क्या करना पड़ेगा?
अब तकलीफ ही होगा ना, उसका बजट बिगड़ेगा, वही है.
तो ये सरकार ने करना चाहिए क्या, मतलब आपका क्या सोच है?
मेरा तो सोच है कि जो है उसी पे चलने दो, बढ़ाओ मत.
कम कुछ करना चाहिए अभी फिलहाल?
नहीं, फिलहाल महंगाई है, कम नहीं कर सकते तो जो है उसी पे तो रखो.
ओके, बढ़ा. ओके, नाम आपका?
मनोज मिश्रा.
Thank you. बसमध्ये प्रवासात वाढ होणार आहे तिकिटामध्ये, याबद्दल काय म्हणणं आहे तुम्हाला?
एक तर वेळेवर एसटीच येत नाही आणि परत तुम्ही तिकिटाचे दर पण वाढवणार, म्हणजे प्रवाशांनी करायचं काय? एक तर इथे कुठल्या स्टॉपला गाडी थांबते. आता आम्ही येतो मुंबईवरून, तर मुलगी इथे कामाला इथे आहे, तर हिला सोडायला हे नेरूळ जवळ आहे, म्हणून इथून आम्ही इथे येतो. तर ती मुंबईवरून इकडे यायला गाडीला कमीत कमी 2-2.5 तास लागतात. म्हणजे 2-2.5 तास इथे वेटिंग करा, म्हणजे असा नाहक त्रास आहेच. आणि परत वरती तुम्ही तुमची एसटी भाडेवाढ करणार, म्हणजे तुम्ही सरकार काय चांगल्या गोष्टीसाठी करताय का लोकांना त्रास देण्यासाठीचा प्रयत्न चालू आहे? बरोबर नाही आहे.
आणि म्हणजे जसं की महिलांसाठी केलेली त्यांनी आता की मोफतही केलं होतं, काही कमी याच्यात पण केलेलं. ठीक आहे.
रिक्षा आली आमची.
ओके, चालेल.